नमस्कार, Kokan Aapala Asa यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही चाललो एक विशिष्ट रानभाजी आणायला. हे आमचे मित्र आहेत संदीप विश्वासराव.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार केला त्यांनी. ही भाजी अशी आहे ना, ही फक्त वर्षातून एकदाच भेटते, विशिष्ट ऋतूमध्ये येते आणि ह्या भाजीला पाळत ठेवायला लागते. तर ह्यांच्या पाठीशी होतं, बोल सांगून ठेवा आलीच तर. तर ते बोलले आलेले, आपण जाऊन बघितलं तर ती भाजी कुठची आहे ते आपण बघू. चला मग काय, आता आम्ही चाललेलो आहे त्यांच्या परसबागेत भाजी आणायला. बहुतेकांना ती कळली असेल भाजी कुठची आहे ती. तरी पण सांगतो तुम्हाला ते भाजीचं नाव. ती आहेत रोवणं.
अळंबी.
तर रोवणं जी गावी त्या राहून गेलेले आहेत त्यांना माहिती आहेत रोवणं म्हणजे काय. मुंबईच्या भाषेमध्ये त्याला मशरूम बोलतात. चला तर आम्ही त्यांच्या त्या बागेत आलेलो आहे. हे बघा, परत बागेत चाललो आहे. कारण ह्या जागा असतात ना, ह्या ठराविक जागा असतात. बाकीची भाजी तुम्हाला कुठेही भेटते, कोणी सांगतं, कधी भेटते, बारमाही असते, पावसाळी असते. ते गेली ती, ते बोलले ते
कुठे ती? ती वरती.
हां, ते आता आम्ही चाललो आहे.
चांगले आले वरती वरती.
हे बघा, हे बघा वरती आहेत. त्याच्या आतमध्ये पण आलेले आहेत मशरूम. हे बघा, हे बघा,
बाबू इकडे दाखव.
हे बघा, हे मशरूम आलेले आहेत वरती.
इकडे बघ,
हे बघा पहिले.
मोठे गळे आहेत.
आता आपण जाऊ वरती.
हा एकच गळे पण चांगलं आलंय.
हां, ते ते फुलले तिकडे. हे बघा, हे आलेले मशरूम. आता वरती जायला लागेल मला अडचणीत.
वरती.
आता मी जरा काढतो, ते पकडतील जरा. पकडतील ना.
आधी मी एक काढतो हा.
हां हां, थांब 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 थांब.
बघतो. मस्त गळ.
काढ.
काढू?
हां,
हा, हे तुटून येतोय.
इथून काढतो. हा, खालपर्यंत आले पाहिजे.
नाही, ते येत नाही तसे. हे आहेत ना,
हां हां.
घट्ट झाली ना ते.
हां, ते जरा घट्ट झालेलं आहे.
घट्ट झाले ते. अरे
हे बघा.
1 2 3. हे जरा आलं तर
त्यांनी काढलेले आहे.
हे बघ, हे मी पकडतो. रुंद म्हणजे अशी अशी पाऊस असतो ना, तर बरोबर झाली असती.
पुन्हा ते येतील ना तिथे.
उद्या उद्या म्हणून हे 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 काढ आधी, हे काढ लवकर. मोठं येऊन दे.
नाही, खालती अडकली नाही.
नाही, ही वर.
वरती जाऊन.
वरती चौकात.
तर मी काढतोय.
वरती वरती लई चांगला काय.
हा, चेहरा येतोय ना?
चेहरा येतो, चेहरा काय सगळं येतो.
ह्या जागा असतात, ठराविक जागा असतात. आपण जी मुंबईला विकत घेतो ती गवताच्या पेंडावर बनवलेली असतात आणि ही जी असतात ना, ही निसर्गाने च्या नियमानुसार आलेली असतात आणि वर्षातून हे एकदाच भेटते. पूर्णपणे पौष्टिक, बिना केमिकल, टेन्शन नाही. आणि ही भाजी आहे, हे नशीब असेल तरच भेटतं.
नाही तर ना.
नाहीतर नाही. बाकीच्या भाज्या तुम्हाला भेटतात.
चौकश. फक्त हीच काढा, ते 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 काढू नको पुढचं उघडलेलं.
का का?
ते नको, ते त्या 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 त्यामध्ये तर हे असणार आहे, त्याच्यामध्ये भुंगी वगैरे पडले असतात.
घ्यायला काय त्याला?
भुंगी.
आपण खा.
भुंगी आलेली आई आई साफच करणार नाही. पण घे तू ते आपण हे करूया ना, ते दाखवूया.
दाखवा लागेल ना काढून.
की अशी कळी असती आणि नंतर मोठं असं होतं.
हा.
पाऊस चांगला असतो ना बाबू.
मस्त आलं.
अजून मोठं असं घेतो, इकडे खाली घेतो. मच्छर चावत नाही तुला? ऐसू अरे तू बस बस, एकच घे. ते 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 नको घेऊ ते.
हॅलो.
पडला आलेलो आहे, ते बघा काढलेले आहेत. जरा घसरलो की.
तर त्या साईडून ये वाटलं का खाली मग.
हा. तिकडनं येतो जरा. हा, येतो नाही.
हा ये. चौकशी चौकशी चौकशी. असं दगडी बिगडी पडतात डोंगरातून खाली यायचं म्हणजे.
डोंगरातून खाली यायचं काढायचं. नुसतं माणसांना काय वाटत नाही. हे बघा, हा हे बघा आलेले आहे. ह्या प्रकारे हे मशरूम असतं. येतोय.
येतं.
हे बघा, हे अशी कळी उमलली की अशी उडतात. हे बघा, तर आता काढलेले आहेत. आता आपण जाऊया त्यांच्या घरी. तिथे आतमध्ये पण एक आहे.
ते नको राहून दे, आतलं आतलं काढ नको. <laughs> ओके.
चला, ओके. हे बघा, हे मशरूम आम्ही काढून आणलेले आहेत आता. याप्रमाणे मशरूम असतात. छानपैकी भेटलेले आहेत, मोठे कळे आहेत पूर्णपणे. आत्ता आम्ही त्यांच्या आईकडे जाऊया. हे घ्या, हे आमच्या काकी आहेत आणि ते तुम्हाला कसे करायचे ते पण दाखवतील. आपण ही रेसिपी टाकू पूर्णपणे. त्यांच्या हाताला खूप चव आहे चांगली. आता आम्ही जरा सकाळची वेळ आहे, दुपारी पुन्हा आम्ही दाखवतो.
हां, ही मी त्या परड्यात या समृद्धी ही आणली काढून आणि चांगली धुतली, स्वच्छ धुतली एक दोन द्या, अशी चांगली बारीक केली. तर तिखट मसाला
लावून करायचा. आज आपण चुलीवरती करणार आहोत.
हां, तू बोल.
काकी आमच्या बसलेल्या आहेत करायला.
टाकून
ते रेसिपी कशी करतात म्हणजे कसं करायचं ते दाखवतील. चूल पण पेटलेली आहे. अळंबी बघा स्वच्छ अशी धुतलेली आहेत, बारीक करून घेतलेले आहेत.
धुतलेली.
ते काढताना नीट निरखून घ्यायचे असते आपल्याला. म्हणजे बारीक बारीक किडे असतात, काय असतात ते बघून बाजूला करायचे असतात. साफ करून धुवून स्वच्छ घेतलेले आहे आणि तर चुलीवरती आपण जेवण करणार आहोत.
तेल टाकलेलं, तेल टाकते दादा. चुलीवरचं जेवण ते चुलीवर जेवण.
हा, चुलीचं.
हो.
कढीपत्ता, कांदा, लसूण. बोल.
हे बघ. ते सांगत जा मोठ्या मोठ्याने. आमचे दर्शक चांगले बघतायत, त्यांनी सुद्धा. त्यांनी कांदा, कढीपत्ता, लसूण टाकलेला आहे.
कांदा भाजून घ्यायचा.
कांदा चांगला भाजून घ्यायचा.
भाजून घ्यायचा, लसूण, कांदा,
मोठ्याने बोला, काय नाही.
लसूण, कांदा, कोथिंबीर टाकते जरा.
हां, त्यांच्या बाजूला किचन आहे, हे बघा. ते गॅसवर पण बनवतात आणि त्यांना चूल पण जवळ आहे, चुलीवर पण बनवतात. 2 in 1 आहे.
कोथिंबीर टाकली.
कोथिंबीर टाकले त्यांनी.
तिखट मसाला.
तिखट मसाला टाकलेला आहे चवीनुसार, तुम्हाला जर पाहिजे तसं.
हळद.
मशरूम टाकलेले आहे, म्हणजे रोवणं टाकले ते.
रोवणं गावठी रोवणं.
हां, रोवणं. <laughs>
मंद इस्तवावर करायची, वाफेवर.
हा, मंद याच्यावर करायचे असतात ते.
हां, वाटप टाकायचं.
थोडंसं वाटप टाका. वाटप हिरवा येते काय चटणी हिरवं तिखट आहे.
नाही, तिखटच आहे. माझा खोबरा, कांदा, लसूण, आळं, लसूण पेस्ट सारखं. हां हां, खोबरं, कांदा, लसूण, आळं घालून त्यात गोडा मसाला केला, गोडा मसाला.
आता हिरवा आहे, मिरचीच आहे. गोडा मसाला त्याने केलेला आहे.
वाफेवर शिजवायचं, जास्त पाणी टाकायचं ना.
त्यांचं म्हणणं आहे वाफेवर शिजवायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, म्हणजे चव जरा बिघडते.
फक्त हा थोडं थोडं थोडंसं आपलं खाली लागू नये म्हणून.
जरासं फक्त. हां.
झाकण मारायचं, मीठ टाकायचं.
चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ, गरम मसाला, काळा मिरी, धने, लवंग. तिखट पाहिजे, उंबळं नाही चालत.
तिखट जरा चांगलं लागतं.
हां, तिखट पाहिजे, उंबळं चालत नाही, पाण्याचा आहे तो.
हो. <laughs> मस्त गार वातावरण पण बाहेर आहे, तिखट म्हणून झणझणीत लागतं.
हो, तिखटच हवं आहे.
तिखट पाहिजे तर. आता हे किती मिनटं ठेवायचं असं?
या आता जवळजवळ 10 मिनटं फक्त.
हां, 10 मिनटं ठेवायचं.
10 मिनटं. हां, 10 मिनटं 7 मिनटं तरी चालेल का, झालं तयार. असंच करायचं, पण जास्त नाही पाणी घालायचं, आता पाणी सुटतंय बघ.
नाही नाही माहिती.
आता केव्हा टाकलं पाणी?
हां, ते सांगा सांगा त्यांना.
मग
जास्त पाणी
जास्त पाणी टाकायचं नाही, मग पाणी सुटतं.
हां, त्यांचं म्हणणं आहे जास्त पाणी टाकू नये याच्यात, नाही तर त्याला पाणी सुटतं, का वल असते.
हे बघा, पाणी सुटतं त्याला.
हे बघा. मग आता त्याला काय करायचं? काय नाही, चालतं.
काय नाही, त्यांनी बघ तर त्याला चव आहे खरी.
हां, चव. हां
आणि थोडा कोकम टाकायचा, कारण उभंच आहे ना, रानातलं आहे ना ते.
हां हां हां.
हा, तर
त्याच्यामध्ये थोडंसं कोकम टाका.
थोडा कोकम टाकायचा बस.
हां, ते प्रत्येकाची करण्याची पद्धत आहे वेगळी. ज्या काय कायना कोकम टाकून आवडतं, काय कायना नाही आवडत, चिंच टाकतात.
नाही हा, चिंच टाकतात.
हां, इकडे चिंच नाही, इकडे कोकम.
चिंच गावाला तर आमची चिंच गाव आहे, पण चिंच नाही. झालं.
आपली रोवण्याची भाजी तयार झालेली आहे. 5 मिनिटात. हे बघा, त्याच्याबरोबर भाकरी असेल तर अतिउत्तम.
झालं. भाकरी चांगली, चपाती चांगली नाही.
भाकरी चांगली, चपाती नाही.
चपातीला चव नाही, भाकरीला चव आहे.
हा.
पिशवीत घेते.